चाळीसगाव तालुक्यात ग्रामसेवकांकडून मनमानी कारभार, विकासकामे ठप्प, नागरिक त्रस्त. पिंपळगाव शिंदीसह अनेक गावांमध्ये ग्रामसेवक गैरहजर, प्रशासकीय चौकशी सुरू. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यात पिंपळगाव आणि शिंदी ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक चेतन मुरलीधर पाटील यांच्या सततच्या गैरहजेरीमुळे गावकऱ्यांची मोठी गैरसोय होत असून प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त होत आहे. ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारावर आक्षेप घेत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स मानवाधिकार मिशन या संघटनांनी जिल्हा परिषदेकडे गंभीर तक्रार दाखल केली आहे. निवासस्थानाचा नियम पायदळी. तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार ग्रामसेवक चेतन पाटील हे गावात नियमित येत नाहीत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते गावात निवासी राहत नाहीत. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार ग्रामसेवकाने ग्रामपंचायत क्षेत्राजवळ राहणे अनिवार्य असतानाही पाटील हे या नियमांचे सर्रास उल्लंघन करत असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे अध्यक्ष नवनाथ मांडे, मनीषा मांडे, सोमनाथ गायकवाड आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स मानवाधिकार मिशनचे जळगाव जिल्हाध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी यांनी ही तक्रार दाखल केली आहे. विकासाला खीळ, मूलभूत सुविधांचा अभाव. ग्रामसेवकांच्या गैरहजेरीमुळे पिंपळगाव आणि शिंदी गावांमध्ये अनेक विकासकामे ठप्प झाली आहेत. पिंपळगाव येथे गटारी आणि रस्त्यांची दुरवस्था झाली असून महिलांसाठी शौचालयांची सोय उपलब्ध नसल्याचे गंभीर चित्र आहे. जन्ममृत्यूच्या नोंदी, शासकीय योजनांची माहिती आणि गावकऱ्यांच्या दैनंदिन अडचणी सोडवण्याची महत्त्वाची कामे रखडल्याने नागरिकांना शासकीय कामांसाठी मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. ग्रामसेवकाचीही कर्तव्यात कसूर कायद्याचे स्पष्ट उल्लंघन ठरते. इतर गावांमध्येही तीच परिस्थिती. केवळ पिंपळगाव आणि शिंदीच नव्हे, तर तालुक्यातील हातगाव, अंधारी आणि रोहिणी येथील ग्रामसेवकही गावात निवासी राहत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे अनेक गावांमध्ये प्रशासकीय कारभारात अडथळे येत असून विकास योजनांची अंमलबजावणी मंदावली आहे. कठोर कारवाईची मागणी. नागरिकांनी गट विकास अधिकारी बीडीओ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ जिल्हा परिषद यांच्याकडे अर्ज दाखल करून तात्काळ चौकशीची आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या ग्रामसेवकांवर निलंबन किंवा सेवा समाप्त करण्यासारखी शिस्तभंगाची कारवाई करावी, अशी नागरिकांची अपेक्षा आहे. सध्या प्रशासकीय पातळीवर या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली असून चौकशी सुरू झाली आहे. या चौकशीअंती काय कारवाई होते आणि गावांमध्ये प्रशासकीय व्यवस्था कधी पूर्ववत होते, याकडे पिंपळगाव, शिंदीसह संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
ग्रामसेवक येता का रोज?
नाही, रोज नाही.
बरं, किती दिवसाआड येतात ग्रामसेवक?
तो आठ दिवसात, हप्त्यात.
बरं, ग्रामसेवक इथं राहतात का, निवासी राहतात का?
हा. नाही नाही.
मग कुठून अपडाऊन करतात?
हा, नाशिकवरून.
नाशिकवरून इथं अपडाऊन करतात.
बरं, काही समस्या घेतल्या गावात काही तुमच्या घरकुल मंजूर झाले का?
आता हे काय
आमचे हे खड्डे पडू राहिले, काय ते घर अपुरे.
घरकुल
घरकुल किती मंथ किती चेक पडले तुम्हाला?
पंधरा हजार पडले फक्त, आता दोन महिने झाले.
पाय
आता फोटो बिटो काढून नेला, लगेच नाही पडणार,
नाही पण द- हो
हा.
टाईम लागते थोडं.
याला देऊन तर लग अंगच ना बोलणं
हा
नाही नाही, केरीच मग.
काही विवाद बोल होतं ना धरू.
हा, हे घरकुलचं एकदम क्लिअर चालू आहे, दुसरं
हा ना.
बरं बरं
काहीच नाही.
बरं, इथं महिलांसाठी शौचालय आहे का?
नाही नाही
नाही,
नाही आहे.
नाही.
शौचालयाची खूप मोठी समस्या आहे. आता ते माझ्या शेतामध्ये सगळं खराब करेल तिथे.
बोला ना मग. हं.
हा.
बरं, अं, महिलांना पण नाही, पुरुषांना पण नाही का?
नाही नाही नाही.
बरं, रस्ते गटारी कसं काय आहे?
हे बाई अशीच आहे.
गटारीच नाही आमच्या गावामध्ये.
रस्ता मंजूर झाले मंजूर झाले सांगता, अजून काही काम नाही.
गटार नाही आहे. परत चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोगाचे किती निधी आले?
काहीच नाही, काहीच नाही.
कामच नाही डायरेक्ट.
नाही नाही. गावात झाला असेल तर सांगता येत नाही, पण तांड्यात झालंच नाही.
हे तांडा आहे का?
हा.
ते गाव आहे, थंड आहे.
बरं.